नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात चॅनल साद मराठी कायद्याची. या चॅनलवर प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कायदेविषयक बाबी घेऊन मी तुमच्यासमोर येत असतो, परंतु काही कारणानं तुमच्यासमोर विषय घेण्यासाठी विलंब लागतोय, माफ करा. परंतु आज मी एक विषय घेऊन आलेलो आहे, तो एकशे अडतीसची केस ही सर्वांना माहिती असेल. एकशे अडतीसची केस म्हणजे धनादेश दिला जातो उसनवारीच्या संदर्भात किंवा एखादी पैसे देण्याच्या संदर्भात धनादेश दिला जातो. अशा वेळी हा धनादेश बँकेमध्ये न वटता परत येतो, म्हणून आपण परक्राम्य अधिनियम यानुसार एकशे अडतीसची केस दाखल करत असतो. अशा केस दाखल केल्यानंतर दुर्दैवानं हा ओरिजिनल चेक म्हणजे मूळ चेक जर हरवला गेला तर तो चेक व्हेरीफाईड केलेला असेल तर कोर्टात दुय्यम पुरावा म्हणून व्हेरीफाईड जी झेरॉक्स कॉपी आहे ही झेरॉक्स कॉपी वापरता येते आणि त्या आधारे आपल्याला पुरावा देता येतो. अशा स्वरूपाचा मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. त्यामुळे अशा केसला जे सामोरे जात आहेत, दुर्दैवानं मूळ चेक हरवला जातो, फाटला जातो किंवा गहाळ होतो, अशा वेळी या व्यक्तींना जे फिर्यादी आहे त्यांना हा ही बाब दिलासादायक ठरणार आहे. धन्यवाद.